आहा, अशी मटका हांडी भाजी पाहिली का तोंडाला अगदी पाणी सुटतं. भाकरी किंवा चपाती असू द्या, त्यासोबत ही भाजी ना खूप छान लागते. तर आज आपण हीच भाजी बघणार आहोत. मटका हांडी वाटाणा भाजी बनवलेली आहे, वाटाणा बटाटा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी 2 कांदे घेतलेले आहेत, भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 कांदे घेणार आहे व एक टोमॅटो. टोमॅटो पण या पद्धतीने भाजून घ्या, म्हणजे वेळ पण कमी लागतो. त्यानंतर वाटाणा आणि बटाटा मी चिरून घेतलेला आहे. बटाटा चिरून घेतला आणि वाटाणा सोलून घेतलेला आहे. हिवाळ्याचं सीझन असल्यामुळे वाटाणा स्वस्त पण मिळतो आणि खायला ह्या सीझनमध्ये खूप छान लागतो. आणि कांदा टोमॅटो मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. यावरतीच आपण खोबरं पण भाजणार आहोत. ही प्रोसेस जरा लवकर पडते करायला म्हटलं तर. जेव्हा घाई असली ना तेव्हा असं गॅसवर भाजून घेऊ शकता किंवा तव्यावर तुम्ही टोमॅटो कांदा चिरून तो पण परतून घेऊ शकतात. पण असं भाजून घेतला ना ते ह्या जो वाटणाचा स्वाद आहे ना तो खूप छान लागतो बरं का. आता कांदे व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे आहे. खोबरं पण त्यावरतीच थोडा एक तुकडा घेतलेला आहे, तो पण मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. आता टोमॅटो राहिलेला होता तो व्यवस्थितपणे भाजून घेतलेला आहे. आता थोडे चिरून घ्या तुम्ही, म्हणजे पटकन मिक्सरला जरा बारीक होतात. लसूण घेतलेला आहे, अद्रकचा तुकडा असला तर तो तुम्ही घेऊ शकतात. कांदा आणि टोमॅटो या पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. गावाकडं तर स्वयंपाक करत असताना किंवा भाकरी भाजत असताना तेव्हाच कांदे टोमॅटो असे चुलीमध्ये भाजून घेतले जातात. पण आता चुलीची सुविधा नसल्यामुळे मी गॅसवरतीच असे परतून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे तुकडे करून घेतले. मिक्सरमध्ये वाटण वाटून घ्यायचं आहे. काळ्या मसाल्याचं वाटणसुद्धा म्हटलं जातं याला. तुमच्याजवळ पराठा पाटा अवेलेबल असला त्यावरतीही वाटलं तर चालतं. आता 1 ग्लास गरम पाणी ठेवणार आहोत एका भांड्यामध्ये. त्यामध्ये वाटाणा आणि बटाटा फक्त 30% शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये शेवग्याच्या शेंगा जर असल्या ना तर खूपच भारी, अजून मज्जा येते. आता यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. तर थोडं मीठ आत्ता घालायचं आणि भाजी करताना वेगळं घालायचं. हे पाणी फेकू नका, हे यामध्येच आपण भाजी करताना वापरणार आहोत. तर इथं मी मटका हांडी ठेवून घेतलेली आहे. गरम झाल्यानंतर तेल घालायचं आहे. 1 ते 2 पळी तेल घाला, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता फोडणीसाठी. त्यानंतर जो मसाला वाटण वाटून घेतलेला होता काळा मसाला तो घालून घ्यायचा आहे. आता एक वेळेस चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे. आता यासाठी कोरडे मसाले बघणार आहोत. तर मी लाल तिखट घेतलेला आहे, बेडगी मिरची पावडर, धणेपूड, गरम मसाला व हळद.
यामध्ये टाकून घ्यायचं व एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. आता मसाले थोडे मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवून घ्या. झाकण ठेवून याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. मातीचं भांडं असलं ना तर जरा भाजीनं पटकन होते. आणि जे आपण गरम पाण्यामध्ये शिजवून घेतलेले होते 30% वाटाणा बटाटे ते टाकून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. तर या ठिकाणी मीठ आपण 2 वेळेस वापरलं बटाटा शिजवताना आणि भाजीत थोडं पाणी वाढवून घेतलेलं होतं म्हणून मीठ या ठिकाणी चवीपुरतं वापरलेलं आहे. आता मस्तपैकी उकळी काढून घ्यायची आहे. मातीतल्या भांड्याचा स्वाद ना खूप छान येतो बरं का भाजीला, अन्नाला. काही मातीच्या भांड्यामध्ये तुम्ही शिजवलं ना तर खरंच भाजी छान लागते. यावरचं वरण असू द्या किंवा दुसऱ्या कुठल्याही भाज्या असू द्या. मातीच्या भांड्याचं एक वैशिष्ट्य आहे, यामध्ये ना अन्न बराच वेळ गरम असतं बरं का. म्हणजे आता तुम्ही भाजी बनवा, पिठलं बनवा, काहीही बनवा, तर 1 तासापर्यंत जेही बनवलं ना ते गरम बराच वेळ राहतंय. आता आपली भाजी होत आलेली आहे. तर या भाजीसोबत ना गरमागरम भाकरी आणि चपाती असली तर मज्जाच झाली. तर भाजी होत आलेली आहे. आता एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर गरमागरम भाजी आपली आणि गॅस बंद केलेला आहे बरं का. गॅस बंद असला ना तरीही भाजी आपली शिजत राहते. बघू शकता तुम्ही गॅस बंद असल्यावर सुद्धा. त्या ठिकाणी चपाती घेतलेली आहे आणि भात आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी ही कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.